Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र मंजूर झाल्यानंतर खानापुरात वैभवदादांचा नागरी सत्कार घेण्यात आलाय. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरात मंजूर होण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल वैभवदादांचा नागरी सत्कार झालाय. या सत्कार समारंभात वैभवदादा पाटील यांनी जाहिरातबाजीबद्दल मोठं दुखणं व्यक्त केलंय. आम्ही काम करतो पण जाहिरातबाजी करायला कमी पडतो हे आमचं दुर्दैव आहे, असे वक्तव्य करत वैभवदादा पाटील यांनी सुहास भैया बाबर यांना भाषणादरम्यान अनेक चिमटे काढलेत. विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरात व्हावे म्हणूनच मी सिनेट मेंबर होण्याचा निर्णय घेतला. सिनेटचा सदस्य म्हणून आम्ही जास्तीत जास्त मर्यादेपर्यंत पदाचा वापर केला. आम्ही लहान गोष्टीचा विचार करून या उपकेंद्राबाबत अभ्यास केलाय. गोपीचंद पडळकर यांनी देखील विद्यापीठ उपकेंद्रासाठी मनाचा मोठेपणा दाखवलाय. त्यामुळे विद्यापीठ उपकेंद्राबद्दल कुणालाही राजकीय श्रेय घेता येणार नाही. आमचं नाव येऊ दे अगर न येऊ दे, सिनेट सदस्य म्हणून विद्यापीठ उपकेंद्रासाठी अधिक ताकदीने काम करणार. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटणार आहे.
मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील भेटणार आहे. उपकेंद्र मंजुरीसाठी योगदान देणाऱ्या वरिष्ठ नेत्यांचे आभार मानण्यासाठी मी भेट घेणार आहे, असे सांगत युवा नेते वैभवदादा पाटील यांनी उपकेंद्र मंजुरीबाबत आनंद व्यक्त केलाय.
खरं तर ज्या गोष्टीची मनामध्ये आपण संकल्पना तुम्ही सगळ्यांनी इतके वर्ष मनामध्ये ठेवली होती आणि ते आता कुठेतरी सत्यामध्ये उतरते अशी ज्यावेळी आपल्या सगळ्यांची भावना झाली, त्या भावनेला साथ घालण्याच्या निमित्तानं किंवा त्या भावनेला एक प्रतिनिधी म्हणून खरं तर आमचा इथं सत्कार होतोय. या सत्काराला उत्तर देत असताना खरं तर आज मी संपूर्ण जे सुरुवातीपासून जे आदरणीय एन जे पवार सरांच्यापासून ते अगदी कालपर्यंत ज्यांनी तो ठराव मांडला त्या सगळ्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो की वेळोवेळी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सकारात्मक भूमिका ठेवली म्हणून एवढं मोठं स्वप्न जे आपण नुसते उराशी बाळगलं होतं ते आता आता सत्यात उतरेल अशी परिस्थिती या निमित्तानं आहे. खरं तर ज्या शिवाजी विद्यापीठाचा उपपरिसर म्हणा किंबहुना उपकेंद्र म्हणा हे खानापूरला व्हावं हे तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा विषय होता आणि त्याला आता मूर्त स्वरूप येते असं आपल्या निदर्शनास येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आजचा जो सत्कार घेतला, मला तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल खानापूर आणि परिसरातील सर्व जनतेचं मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. ह्याची जाणीव किती लोकांना आहे की ह्याची तीव्रता, ह्याची महत्त्व, ह्याच्याबद्दल माहिती किती लोकांना आहे मला माहीत नाही, पण प्रत्येकाची भावना मात्र होती की हे उपकेंद्र काय तर आहे आणि हे खानापूरचं उप हे शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र हे खानापूरला झालं पाहिजे, एवढी तुमची सकारात्मक भावना होती म्हणून हे काम झालं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की पॉझिटिव्ह वाईब्स जे ज्यावेळी सकारात्मक ऊर्जा आपल्या तयार होते त्यावेळी अनेक कामाला आपण न्याय देऊ शकतो, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मगाशी अनेक वक्त्यांनी आपापल्या परीनं सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. जवळ पावणे नऊ वाजले, मी सगळ्यांचं ऐकत होतो, सगळ्यांची भावना ह्याच्या पाठीमागची मी बघत होतो. एकच भावना होती की ह्या दुष्काळी परिसराचा जो जे सातत्यानं आपल्या दुष्काळी म्हणून हिणवलं जातं, दुष्काळी म्हणून आपल्याला कायम बघितलं जातं की म्हणा थोडं पाणी आपल्या परिसरात आलंय त्यानंतर थोडंसं सुकाळ आहे असं या निमित्तानं आपण म्हणतोय, पण भविष्यामध्ये या परिसरामध्ये शाश्वत विकास जर व्हायचा असेल तर विद्यापीठासारखं एखादं गोष्ट या परिसरात झाली पाहिजे, ही भावना तुमच्या आमच्या मनामध्ये होती. मग कुणी त्याला राजकीय वळण द्या, कुणी सामाजिक द्या, कुणी आणि अर्थकारणाचा हिशोब लावा, कुणी समाजकारणाचा हिशोब लावा, कुणी काही जरी लावलं तरी शेवटी हे हित होणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही सगळेजण सातत्याने प्रयत्न करतो. खरं तर कुठलीही गोष्ट झाल्यानंतर त्याची फार महत्त्व नसतं.
व्हायच्या आधी मात्र त्याच्यासाठी फार गोष्टी महत्वाच्या असतात आणि तो टप्पा प्रत्येक वेळी तुम्ही आम्ही सगळ्यांनी बरोबरीने याच्यामध्ये आणला. अनेक जणांनी गेल्या दोन तीन दिवसात हे निर्णय झाल्यापासून अनेक जणांनी आपल्याकडून कुणी फेसबुकला, कुणी व्हॉट्सअपला, कुणी सांगून, कुणी बोलून, कुणी पोस्टर लावून आणि कुणी काय काय करून प्रत्येकानं आपापल्या परीनं स्वतःची थापटून घ्यायचा प्रयत्न नक्की केला. त्यात आम्ही सुद्धा काही कमी नाही, कारण आमचं दुखणं सगळ्यात मोठं असं आहे विठ्ठल आणि अक्षय, हे आम्ही करतो पण दुर्दैवानं आम्हाला त्याच्या ॲडव्हर्टायझिंग करायला कमी पडतं, हे आमचं थोडंसं दुर्दैवाने. पण आदरणीय सदाशिव पाटील यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं त्या दहा वर्षाच्या काळात चार ते चौदा या टेंभूच्या पाण्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केला. सगळ्यात जास्त निधी त्यांच्या काळात आला, पण दुर्दैवानं ॲडव्हर्टायझिंग करायला कमी पडलो आणि दोन हजार चौदाला आदरणीय भाऊंचा पराभव झाला. त्यावेळी ते कारण आलं की टेंभूसाठी तुम्ही पाण्यासाठी काही करू शकला नाही. काय जातीवादी काय राजकारण आम्ही आमच्या परीने करू शकलो नाही. कधी भावनेवरती आरूढ होऊन कुणाच्या भावनेला हात घालायचा आणि मग आपल्या राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, हे दुर्दैवानं आम्हाला जमलं नाही. त्यामुळे अनेक वेळा राजकारणामध्ये लोक बरोबर असताना सुद्धा विजयापर्यंत पोहोचताना थोडंसं आम्ही कमी पडलो. परंतु ह्याचं शल्य आम्हाला कधी वाटत नाही, ह्याचा आम्हाला कधी कमीपणा वाटत नाही. शेवटी आज इथं बोलताना जो आत्मविश्वास येतो, बोलण्याची जी शक्ती येते ती ह्या सर्वसामान्य जनतेनं त्या त्यावेळी केलेल्या मदतीमुळे येत असते. तुम्ही आमच्या पाठीशी असता म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही करू शकतो, हे कधी विसरायचं नसतं. सत्ता येते जाते, तुम्ही सत्तेवरती काही कायमस्वरूपी नसता, सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी आलेलं नसतं. जय पराजय हा राजकारणातला अविभाज्य घटक आहे. कोणतरी पराभव होणार, कोणतरी विजयी होणार आहे. परंतु नेहमी मी सांगत असतो, तुम्हाला मिळालेल्या सत्याचा कमाल मर्यादेपर्यंत जर तुम्ही काम केलं तर लोक तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवतात. त्यावेळी तुम्ही सत्तेवर असता का नसता हे आपल्याला माहित नसतं. मग ज्यावेळी सिनेटचा सदस्य म्हणून ज्यावेळी मला सिनेटमध्ये काम करायची संधी मिळते, ज्यावेळी ती सत्ता मला मिळते, त्यावेळी माझं कर्तव्य असतं की त्या सत्तेचा कमाल मर्यादेपर्यंत वापर करणं आणि त्या वापराचा उपयोग करून आपल्या भागात, आपल्या परिसरात आपण काय उभा करू शकतो का, हा विषय माझ्या दृष्टीने महत्वाचा होता. आज ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला, ज्यांच्या डोगीला फेटे आहेत किंवा काही तरी बांधले जरी नसतील, पण उपस्थित असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना माहित आहे की ज्यावेळी बस्तवड्याला हे विद्यापीठ होतंय हे तत्वता मान्यता मिळाली आणि तो विषय तुमच्या आमच्या समोर आला, त्यावेळी खरं तर आपल्याला आपल्या स्वाभिमानाची जाणीव झाली की नाही, आपल्याला हे खानापूरलाच उपकेंद्र झालं पाहिजे. आणि तिथून खरं तर ह्या गोष्टीला गती लागली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याचं श्रेय मी ह्या विद्यार्थ्यांना, ह्या मुलांना देतो. या खानापुरातल्या अनेक लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं, त्या सगळ्यांना देतो. त्याला कुणालाही राजकीय श्रेय त्या दिवशी घेता येणार नाही. तुम्ही ते मनामध्ये ठरवलं, ती बातमी आली, तुम्ही त्याचा उल्लेख अक्षय केला की ती बातमी आली, मग आम्हाला वाटलं, मग आम्ही पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या. त्या तुम्ही भेटायला मला नगरपालिकेत आला होता, तुम्ही त्याच्या आधी त्यावेळेचे स्थानिक त्यावेळेचे लोकप्रतिनिधींना पण तुम्ही भेटून आला होता की भेटायला जाणार होता, असं काय तर परिसर, असं काय तर सिनारिओ त्या दिवशीच होता. त्या दिवशी तुम्हाला काय तिथं ट्रीटमेंट मिळाली हे सांगणं बरोबर नाही, कारण की गेलेल्या माणसाबद्दल बोलणं आपल्याला शोभत नाही.
त्यांची राजकारणातली राजकीय जे काय प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते ते त्यांची वेगळ्या पद्धतीची होती. त्यांना इथं पाण्याच्या प्रश्नाला महत्व द्यायचं होतं असं त्यांचं त्यावेळचं वक्तव्य होतं. पण त्याबरोबरीनं पाण्याबरोबरीनं ह्या परिसराचा सर्वांगीण विकास आणि तो कमाल मर्यादेपर्यंत झाला पाहिजे हे त्यांच्या मनामध्ये त्या किंबहुना त्यावेळी आलं नसेल किंवा त्यांनी ते त्यांच्या लक्षात त्या गोष्ट एवढी एवढी तीव्रता केवढी ह्याची एवढी महत्व आहे एवढं एखाद्या वेळेस त्यांना ते जाणलं नसेल. पण तुम्ही माझ्याकडे आला, आपण त्यावेळीच निर्णय घेतला. त्यावेळेचे सिनेट मेंबर आपण जे सगळ्या धैर्यशील पाटील असतील किंवा जे सगळे असतील त्यांना जाऊन भेटूया, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची तीव्रता सांगूया, का बस्तवडे नको आणि का खानापूर पाहिजे ह्याच्यातला फरक आपण त्यांना समजून सांगूया आणि तो फरक समजून सांगण्यामध्ये आपण थोडं यशस्वी झालो. त्यावेळेचे ते रिपोर्ट आहे, मी आत्ताच मगाशी आमचे गटनेते मातूर मारुती रेवात त्यांना मी दाखवला. मला एका सरांनी तो काल त्यावेळेचा रिपोर्ट पाठवलाय. त्या रिपोर्टमध्ये सुद्धा उल्लेख करताना पेड आणि खानापूर असाच त्याचा उल्लेख होता. पेडची सुद्धा जागा सगळ्या दृष्टिकोनात योग्य आहे म्हणूनच असा रिपोर्ट होता. पेड बरोबरीनं खानापूर आहे असा पहिल्या कमिटीचा उल्लेख होता. आपण त्यांना दाखवून दिलं, त्याच्यामध्ये आपण सांगितलं बस्तवड्याचा इतर कुठेही उल्लेख होत नाही. आपण त्या उपयोग त्या रिपोर्ट असा केला, बस्तवड्याला का नाही व्हायचं हे सगळं आपण त्या निमित्तानं सांगायचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळामध्ये दोन तीन महिन्यात सिनेटच्या निवडणुका आल्या. मी अक्षय त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं, माझी अजिबात इच्छा सिनेटमध्ये काम करायची नाही, कारण की मी काम केलेलं आहे. आदरणीय भाऊ माझ्याबरोबर म्हणजे वडील आणि मुलगा सिनेटच्या इतिहासात पहिल्यांदा सदस्य झालो होतो आम्ही दोघं. आम्ही दोघं तिथं आम्ही काम केलेलं आहे आणि जाऊन तिथं काय वेगळं करायचं असं माझी इच्छा नाही. <clears throat> परंतु हा जर विषय आपल्याला करायचा असेल तर मला नक्की सिनेटमध्ये जावं लागेल. ज्या धैर्यशील पाटलांना आपण भेटलो होतो त्यांची अपार इच्छा होती सिनेटमध्ये आणखीन एकदा काम करायची, परंतु मी त्यावेळी संजय पाटलांचा इथं उल्लेख करणं गरजेचं आहे, जे आमच्या विद्यापीठ विकास आघाडीचे अध्यक्ष म्हणून काम करतात संजय पाटील म्हणजे डी वाय पाटील ग्रुपचे प्रमुख. मी दादांना जाऊन विनंती केली, दादा मी तुम्हाला कधीही पद मागितलं नाही, कधी माझा अट्टाच नाही, पण ह्यावेळी मला सिनेट सदस्य म्हणून काम करायचं आहे, कारण मला फक्त खानापूरला उपकेंद्र आणायचं आहे, तेवढ्यासाठी मला सिनेटमध्ये जायचं आहे. आणि त्यांच्या मनाचा मोठेपणा एका मिनिटात त्यांनी सांगितलं, तुझा उद्देश चांगला आहे, हे सिनेटचं पद घेण्यापेक्षा ते पदाचा उपयोग तुम्ही चांगला करणार आहे, त्यामुळे तुम्ही सिनेटमध्ये जावा. बिनविरोधमध्ये मला सिनेटमध्ये जायची संधी मिळाली. दुसऱ्या बाजूला आम्ही एक दुसरी एक शाळा त्याच्यामध्ये अशी करून घेतली की ज्या <clears throat> सुटाचं नेहमी आमच्या विद्यापीठ विकास आघाडीला विरोध असतो. आता सर आज सुटाचे अध्यक्ष आहेत, ते माझ्या <clears throat> कॉलेजचे प्राध्या प्राध्यापक आहेत, आता प्राचार्य म्हणून ते काम बघतायत. तिथं सचिन भैया विषय असा असतो की शक्यतो संस्था चालक सुटाच्या कुठल्याही सदस्याला परवानगी देत नाही की तू सिनेटमध्ये ये म्हणून.
पण आमच्या दोघांचं ठरलं, सर मला पुढच्या काळामध्ये तुमची वेळोवेळी मदत लागणार आहे, सुटामधून जर तुम्ही सिनेटमध्ये येत असाल तर माझी एनओसी आहे. मला माझ्या विद्यापीठ विकास आघाडीचा विरोध झाला की असं करू नका, हा सिनेट हा सुटाचा माणूस आहे, याला तुम्ही सिनेटमध्ये आणून परत आपल्या विरोधातच उभा करणार. पण आमचं ठरलं होतं वेगळं, म्हणून मी सरांना तिथं यायची संधी दिली, सर पण तिथं आले आणि आम्ही दोघांनी बरोबर समन्वय साधत साधत सुटाची पंधरा सोळा सदस्यांची टीम आणि मग आपल्या विद्यापीठ विकास आघाडीची आमच्या जे जे तीस पस्तीस जणांची आमची टीम, अशी एकत्रित पण पन्नास एकावन्न जणांची टीम आम्ही एकत्रित केली. आणि ज्यावेळी हा ठराव मांडायचा होता आणि ज्यावेळी आपल्याला प्रसंग आला की हे विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरलाच झालं पाहिजे, त्यावेळी मात्र आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन तो ठराव मांडला. गोपीचंद पडळकरांचा त्यावेळी अनुमोदन म्हणून मी त्यांना बरोबर घेतलं. मग सरांनी तो प्रसंग सांगितला, ते दिल्लीत होते, मी नाही म्हणलं शेठ तुम्ही आला पाहिजे. त्यांना तिथं आणायचा एवढाच उद्देश होता. हे जे काही सांगलीतले काय आमचे सिनेटचे सदस्य आहेत ते थोडंसं भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे फॉलोअर्स आहेत किंवा चंद्रकांत दादांच्या जवळचे आठ नऊ मंडळी आहेत, त्यांचा तिथं विरोध होऊ नये म्हणून खरं तर शेठनं मी तिथं आणलं. त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला आणि तो विषय आपण अनेकदा मंजूर केला. मंजूर केला, कमिटी नेमली, <clears throat> पुढे दादांच्याकडे गेलो. रस्तोगी साहेब तिथं उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री होते. त्या रस्तोगी साहेबांना आदरणीय अजितदादांनी त्यांच्या केबिनमध्ये बोलवून घेऊन सांगितलं की हा वैभव पाटील आमचा चांगली चांगली जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, त्याचा तो प्रश्न आहे, तो प्रश्न मार्गी लागायला लागल ते करायचं, हे अजित पवारचा तुला आदेश आहे, या शब्दात दादांनी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना बोलवून घेऊन मग ठराव मागवून घेणं, एम सी मध्ये आणणं, तो त्याचा बजेट बनवणं, बजेट बनवणं सुद्धा प्रत्येक गोष्टीचा याच्यात अक्षय बारकाने विठ्ठल बघितलं, प्रत्येक गोष्ट वकील बघितलेलं आहे. इथं स्टाफ किती लागणार आहे, त्याचा पगार किती होणार आहे, इमारती कशा करायच्या आहेत, हॉस्टेल्स किती असणार आहे, इथं स्टाफ क्वार्टर्स किती असणार आहे, ग्राउंड कसं असलं पाहिजे, झाडी कशी लावायची आहे, डेव्हलपमेंट कशी करायचं, हर एक गोष्टीचा इथं बारकावा ठेवून एकशे एक्केचाळीस कोटीचं त्यावेळी ते बजेट बनवलेलं आहे. हे काय असं सहज म्हणलो, एका दिवसात बोललो झालं, असं कधी घडलं नाही. बारीक बारीक गोष्टीचा प्रत्येकमध्ये याच्यामध्ये बघितलेलं आहे. खरं तर व्ही एन पाटील सरांचा आम्ही इथं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो की ज्या व्ही एन पाटील सरांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी बनते, त्या व्ही एन पाटील सरांनी प्रत्येक गोष्ट विचारून घेतली. इथलं समतोल कसा आहे, सामाजिक समतोल कसा आहे, इथं बाबा इथल्या स्थानिक लोकांना याच्यात रोजगार निर्मितीसाठी काय काय गोष्टी करायला लागतील, प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितलेली आहे. इथं अभ्यासक्रम कुठले आणायचे, इथे आर्ट्स कॉमर्स सायन्स हे चल त्याच्या पुढे जाऊन जे अभ्यासक्रम युनिव्हर्सिटीमध्ये आता नाही आहे असे अभ्यासक्रम आपल्याला खानापूरच्या उपकेंद्रात घ्यायचे आहेत, हा सुद्धा विचार त्याच्यामध्ये केलेला आहे. इतका बारकावा याच्यामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे ए आय सारखं तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं तंत्रज्ञान की ज्याच्यावरती आता जग चालेल, ते तंत्रज्ञानाची फॅकल्टी आपल्याला ह्या उपकेंद्रात चालू करायची आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण हे विद्यापीठाचं उपकेंद्र येत आहोत.
मगाशी आता सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे सातारला सुद्धा ही सगळ्यांची इच्छा होती, सातारला सुद्धा उपकेंद्र झालं पाहिजे, हे शिवाजी विद्यापीठचं दुसरं उपकेंद्र तिथं झालं पाहिजे. पण आज सुद्धा तिथं आमचे कुलकर्णी म्हणून आपलं काय नाव त्याचं अध्यक्ष आज अमित कुलकर्णी, अमित कुलकर्णी म्हणून आमच्या विद्यापीठ विकास आघाडीचे सलग तीन वेळा या विद्यापीठमध्ये आमचे प्रतिनिधित्व करतात, एम सी मेंबर म्हणून दहा वर्ष काम करतायत. अमित तर माझ्यामध्ये चंद्रकांत दादांचा गळ्यातला ताईत आहे. असं असताना सुद्धा अजून सातारच्या माऊलीचा जो विद्यापीठचा उपकेंद्राविषयी अजून सुद्धा पाठीमागे पडला. काल परवा ज्यावेळी आपण सगळे एकत्रित बसलो अपेक्ष इंग्लिश मिडियम स्कूलवर, ज्यावेळी आजी आपल्याला चंद्रकांत दादांचं विधान परिषदेमधलं स्टेटमेंट आपल्याला सगळ्यांना कळालं, ज्यावेळी ऐकायला मिळालं, मनामध्ये अनाहूत भीती तयार झाली भाऊ की एवढा प्रयत्न करून जर शेवटी दादांच्या मनात काहीतरी वेगळं आलं किंवा कुणी जर वेगळं दादांच्या मनात काय घातलं तर दादा चटदिशी निर्णय घेतील आणि तो निर्णय जर झाला तर एवढा प्रयत्न केल्याने किंवा आपल्या भावनेला त्या निमित्तानं टोच लागेल म्हणून आपण त्यावेळी निर्णय घेतला की ह्याचा जन आंदोलन आणखी करायला लागतंय का काय. मी त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना बोलवलं, प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवलं, अपेक्षवरती आपण बैठक घेतली. त्यादिवशी मी तुम्हाला सांगितलं एखाद्या वेळी वैभव पाटलाचं कोणाला बरं वाटणार नाही, एखाद्या वेळेस मी पुढे आहे म्हणून कोणतरी हे करणार नाही, पण तुम्ही खानापूरकर म्हणून आणि तुमच्यातला एक तुमचा सहकारी म्हणून जिथं लागल तिथं मी तुमच्यावर यायला तयार आहे. लागलं तर विरोधकाच्या घरात जायला लागलं तरी जाऊया, पण आपण सगळेजण बरोबर उठाव करूया की मी तुम्हाला मांडलं. फक्त त्यात मानसिकता लोकांची तुमच्या काय आहे हे बघा म्हणून तुम्हाला एक मिटिंग घ्या म्हणून मी खानापुरात सांगितलं. तुम्ही पण ती मिटिंग घेतली, त्यामध्ये ब्रह्मानंद पडळकरांना पण बोलवलं, त्यांनी पण त्याच्यामध्ये थोडंसं ह्या गांभीर्याने विषय घेतला. आणि मग त्या दिवशी खरे तर मिटिंग तुमची चंद्रकांत दादांच्यावर आणि मुख्यमंत्री महोदयांच्या पण भेटीची होती त्या दिवशी दुपारी एक वाजता. पण आदल्या दिवशी काय खल झाला काय माहित नाही, मिटिंग लेट झाली, तुम्ही लेट गेला, तुम्ही तुम्ही व्हायच्या आधी बरंच काय काय घडलं आणि काय का होईना विधानसभेमध्ये आवाज उठला आणि त्या आवाजाचं रूपांतर त्या मंजुरीत झालं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण एक तुमच्या लक्षात आला पाहिजे, नुसतं विधानसभेत बोललं आणि मंजुरी एवढं सोपं नाही, एवढं कधीच सोपं नाही. बोलले असतील, मला काय हरकत नाही, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं कामच आहे, त्यांनी ह्या मतदारसंघातले अनेक कामं केलीच पाहिजे, त्यासाठी तर जनतेनं त्यांना भले कसं का होईना पण कसं पण जुळवून ते आता लोकप्रतिनिधी झाले, हरकत नाही, पण त्यांचं काम आहे बोलणं. बोलले आणि बोलल्या बोलल्या घडलं आणि नाही झालंच पाहिजे. होय, अरे एवढं सहज आहे का? एकशे एकशे एक्केचाळीस आकडा आला कुठनं, जागेची उतारे आले कुठनं, त्याच्यासाठी सिनेटचा ठराव आला कुठनं, एमसीचा ठराव आला कुठनं, परिसर समिती येऊन बघून गेले त्याचा ठराव आला कुठनं, हे सगळं बजेट मान्य करून राज्यपाल महोदयांची सही होऊन ते सचिवांच्याकडे येऊन मंत्री महोदयांची शिफारस होऊन एका रात्रीत एवढं सगळं.
मला सुद्धा रात्री सकाळी ज्यावेळी ऐकलं आश्चर्य वाटलं, खरं आहे, हरकत नाही. पण या सगळ्याचा एवढं मी तुम्हाला सांगतो की ह्याचा आपल्याला सगळ्यांना आनंद आहे. मला तर प्रचंड आनंद आहे, कारण एखादी संकल्पना आपण मनात आणतो, एखादी गोष्ट ठरवतो आणि त्यासाठी झटत असतो. अंतिम ज्यावेळी ती गोष्ट होती ना त्यावेळी फार आनंद, अभिमान आणि आनंद वाटतो. आज सुद्धा ज्यावेळी तुम्ही सत्कार आज संध्याकाळी घेणार होता, मी आटपाडीला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो होतो. मगाशी जाताना परत खानापुरातून जायचं योगाला, मुद्दामून जाऊन त्या जिथं आपण विद्यापीठाची नियोजित जागा म्हणून लावलेला जो बोर्ड आहे त्या बोर्डच्या शेजारी उभा राहिलो. दोन मिनिटं तिकडे बघितलं, डोळे बंद केले आणि एक स्वप्न म्हणजे मला जे वाटतं विद्यापीठ कसं असावं असं डोळ्यासमोर झटदिशी आणलं की असंच इथं घडलं पाहिजे. आणि ते घडवायसाठी पुढच्या दोन वर्षात जोपर्यंत सिनेटचा सदस्य आहे तोपर्यंत शंभर टक्के काम करणार, भले तिथं आपलं नाव लागू दे नाही तर नाही लागू, पण येता जाता शंभर टक्के मला अभिमान वाटेल, किंबहुना ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये काम केलं प्रत्येकाला अभिमान वाटेल की हे विद्यापीठाचं उपकेंद्र इथं आणत असताना मी माझ्या परीनं याच्यात काही ना काही काम करू शकलो, हे मात्र तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल. असं काम तिथं नक्कीच उभा आहे आणि खरंच आपल्याला ते काम चांगल्या पद्धतीने करायचं आहे. काय टेक्निकल गोष्टी अजून सुद्धा बाकी आहेत, मंजुरी झालेली आहे, लवकर ते पैशाचे प्रोव्हिजन होईल, सगळ्या गोष्टी ते होतील. पण आपल्याला सगळ्यात महत्वाचं जे मगाशी राजूभावानी, मारुतीरावनी किंवा गेलेल्या सगळ्यांनी सांगितलं की चंद्रकांत दादांनी आपल्याला सांगितलं की जून पासून <clears throat> शंभर टक्के आपण इथं उपकेंद्राचं कामकाज चालू करू. कुठं चालू करायचं, कुणाच्या इथं चालू करायचं हा विषय परत येणार आहे. तर त्यावेळी मगाशी मी तुम्हाला माझ्यामध्ये कोणतरी बोलताना सांगितलं की आपण अपेक्षा वरचा मजला आता बांधतोय. जर सगळ्यांना बरं वाटलं, आपलं घेऊ वाटलं तर शंभर टक्के आपण अपेक्षा वरचा मजला विद्यापीठाच्या कामकाजाला फुकट द्यायचा. पुनरुच्चार मी तुम्हाला या निमित्तानं पुनरुच्चार आणखीन एकदा सांगतो, पुढे तर कर हो. आणि त्या दिवशी कानावर दादांच्या त्यांनी घातलंय, मी पण लवकर जाऊन दादांना भेटणार आहे, पडळकर साहेबांना भेटणार आहे, मुख्यमंत्री महोदयांची पण मी भेट घेणार आहे, विशेष करून अजित दादांना पण मी जाऊन भेटणार आहे, त्यांचं पण या निमित्तानं धन्यवाद मानणार आहे. कारण की त्यावेळी रस्तोगी साहेबांना ज्या भाषेत दादांनी सांगितलं होतं की अजून मला तो फोन आणि किंवा ते मला जाणवतंय, बघितलंय मी जवळून की आणि ते सचिन दादा वगैरे त्याचे सचिन भैया वगैरे त्याचे साक्षीदार आहेत, अगदी कुठल्या भाषेत सांगितलं होतं हे हे आपल्याला माहित आहे. या सगळ्यांचा आपल्याला धन्यवाद व्यक्त करायचा. म्हणून बोर्ड लावताना मला अनेक जणांनी विचारलं, मग ते ह्यांचा फोटो लावू का, मुख्यमंत्र्यांचा लावू का, दोन उपमुख्यमंत्र्यांचा लावू का, महायुती म्हणू का, काय म्हणाय ते म्हणा, आता काय अडचण नाही. ते हिथं मंजूर होतंय, ही जागा निश्चित होते, हे माझ्या दृष्टिकोनात महत्वाचं आहे. आणि तो विषय आपल्याला खरं तर गांभीर्यानं आणि महत्वाचा होता. कारण काल परवापर्यंत तुमच्या आमच्या मनामध्ये शंका होती की जागा निश्चित होते की नाही, कारण की जागा निश्चित झाली एकदा, भले मग दोन वर्षात होऊ दे नाहीतर वर्षात होऊ दे नाहीतर आणि किती दिवस लागू दे, पण एकदा जागा निश्चित झाली की मग आपल्याला बऱ्याच गोष्टी सफल आणि चांगल्या पद्धतीने होतील. त्यामुळं व्यक्तिशः माझं तर शंभर टक्के एक स्वप्न या निमित्तानं सत्यात उतरत आहे आणि नक्की ते उतरवत असताना तुमच्या सगळ्यांचं साथ आणि तुमच्या सगळ्यांचं पाठबळ मला लाभलं. खरं तर मी सगळ्यांचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केला त्या सगळ्यांचं खरं तर आज प्राथमिक म्हणजे सत्कार जरी माझा असला तर सत्कार होतो ह्या सगळ्या प्रातिनिधिक स्वरूपात माझा होत असला तरी सगळ्यांचा हा सत्कार होतोय. ज्याची ज्याची ही लोकभावना आहे, ज्याची जी भावना आहे, त्या प्रत्येक भावनेचा इथं सत्कार होतोय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अनेक कामं भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला या परिसरात करायचे आहेत. इथं आता गोरेवाडीचे सरपंच आहेत, त्यांना माहित आहे, मागे एक विषय आपल्याकडे आला होता की काही गावांचा डोंगरीमध्ये समावेश झालेला नाही, काही गावांचा झालेला नाही, बऱ्याच गावांचा झालाय. आता मी आज इथं बोललोय, अधिवेशन चालू आहे, उद्या लागलं तर तो पण विषय तुम्ही मांडावा असं मी पत्रकारांच्या वतीनं लोकप्रतिनिधींना सांगतो. आणि राहिलेली गावं ती दहा पंधरा जी आहेत ज्याचा डोंगरीमध्ये समावेश नाही तो सुद्धा समावेश करण्यासंदर्भात तुम्ही या निमित्तानं प्रयत्न करावा असं वाटतंय. तिथं पण असंच झालंय, ऑलरेडी सगळं तयार आहे. तिथं एक विट्याचे जावई आहेत जे देवाण समाजाचे आहेत त्या अधिकारी, तिथं त्यांच्याकडे हा सगळा प्रस्ताव रेडी. मी ज्यावेळी सांगली जिल्ह्याचा अजितदादा गटाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळी मी दादांच्या, कारण की अर्थ आणि नियोजन खात्याकडे ह्या डोंगरीचं सगळं कामकाज आहे, म्हणजे डोंगरीमध्ये कुठली गावं घालायची हे नियोजन विभागाचं काम आहे. तर नियोज नियोजन विभागात विट्यातले एक जावई आहे, ते तिथं अधिकारी म्हणून आहे, त्यांनी ऑलरेडी ते सगळं पत्रव्यवहार करून नागपूरला जे सेंटर आहे की जे हे उंची डोंगरीची उंची याची बघितली जाते, म्हणजे हा भाग डोंगरी आहे का नाही याचं सॅटेलाइट मॅपिंग केलं जातं. त्या मॅपिंग करणारी जे संशोधन केंद्र आहे त्या केंद्राच्या वतीनं तो रिपोर्ट मागवायचं काम त्यावेळी चाललं होतं. या दोन चार महिन्यात काय मी तिकडे गेलेलो नाही, त्यामुळे माझ्या मते तो रिपोर्ट आला असेल तर रिपोर्ट आला असेल तर लवकर लवकर राहिलेली गावाचा पण समावेश करण्यासंदर्भात त्यांनी थोडंसं प्रयत्न करावा. बरीच कामं आपण त्या त्या निमित्तानं काय प्लॅटफॉर्म करत असतो, काय कामाला आपण आपल्या परीनं करायचा प्रयत्न करत असतो. काय शेंडा फोडायचं काम एखाद्याच्या नशिबाचा भाग असतो, शेवट करायचा असतो. आता ते कसं असतंय, विराट कोहलीनं शतक मारलं, पाच शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच आणून ठेवली, आता एक रन काढायची होती, तेवढी रन त्यांनी काढली, तो मॅन ऑफ the match ठरला. असं काय तर घडतंय का काय कुणास ठाऊक. शेवटी माझ्या प्रारब्धात हे आहे का काय करायला, सारखं अशा सगळ्या गोष्टी घडतायत. शेवटच्या एक रन काढली मग तो मॅन ऑफ the match झाला का का असं सगळ्या गोष्टी आहेत, हरकत नाही. परंतु आपण सगळ्यांनी संघटितपणे अशा सगळ्या विषयाला इथून पुढच्या काळामध्ये न्याय देणं गरजेचं आहे. इथं काय आपले प्रमुख कार्यकर्ते तुम्ही इथं उपस्थित आहेत, मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, विधानसभेची निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर उगाचच तुमच्या सगळ्यांची मानसिकता काहीतरी फार निगेटिव्ह मध्ये गेलेली आहे. उगाच तुम्हाला असं वाटतं की आपल्याला वाली कोण आहे की नाही, आपण कोणाकडे जाऊ का नाही, कोण आपलं ऐकेल का नाही, मग काय होईल का नाही. मी एक शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो, विधानसभेमध्ये काम करताना लोकप्रतिनिधी म्हणून सत्तेवर जरी कोण असला, सत्तेवर कोण तर आहे, परंतु तुमचं कुठलंही काम जेवढी ताकद लोकप्रतिनिधी लागते ना तेवढी ताकद वैभव पाटील लावेल, तो तुमचं काम करेल, हा शब्द मी तुम्हाला.
या निगेटिव्ह मानसिकतेतनं बाहेर पडा, अजिबात यात राहू नका. शेवटी राजकारणामध्ये काहीही खरं नसतं, काही खरं नसतं. कधी असं वाटलं होतं का उद्धव ठाकरेंचं असं होईल आणि एकनाथ शिंदेचं असं होईल? इलेक्शन झालं एकनाथ शिंदेचं असं होईल आणि आणि कुणाचं कसं होईल काय माहित होतं का? काय नाही, काय नक्की. एवढे सगळे असताना सुद्धा त्यांना काय लोक इकडे तिकडे पाहिजेत का नाही? चाललंय का नाही प्रयत्न? रोज कोणी कोणी तिकडे जातंय, काय काय घडतंय. एवढं मॅन्डेट ह्या सरकारला येऊन सुद्धा ही अवस्था आहे. त्यामुळे असं काही समजू नका. राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतर होत राहतात, राजकारणामध्ये अनेक गोष्टी वेगळ्या घडत असतात. आणि दुसरं, एवढा सगळा गफला करून पंच्याहत्तर हजार मतं तर आपल्याला आहेत का नाही? एवढं सगळं व्याप करून पंच्याहत्तर हजार मतं तर मला, म्हणजे पंच्याहत्तर हजार लोकांना तर वाटतंय वैभव पाटील चांगला आहे, पंच्याहत्तर हजार लोकांना वाटतं की हा बाबा हा आपलं नेतृत्व करू शकतो. त्यामुळं आपण तशी काय ताकद आपली काय कमी नाही. अनेक जणांनी आपलं आपलं डिपॉझिट जप्त करून घेतलं, आपल्याला पंच्याहत्तर हजार तर आहेत की बघायला काय एवढं तर आपल्याकडे भांडवल आहे. आणि त्या शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो काही अडचण येणार नाही. भविष्यात राजकारण आणखी चांगल्या पद्धतीने ताकदीने करूया. फक्त होतंय काय, लगेच गर्भगळीत व्हायचं, उगाच कुठेतरी जायचं, हे असल्या सगळ्या गोष्टी काय योग्य नाही. लगेच लगेच करू नका, अजून लय वेळ आहे. अभी तो अभी तो सुरुवात आहे. आणि दिवस भरभर जातात बरं का, तुम्हाला सांगतो, बघत बघत चार महिने गेले, साठ महिने असतात, पाच वर्ष म्हणजे साठ महिने असतात, छप्पनच राहिले. नेहमी सकारात्मक राहायचं, सकारात्मक राहायचं, गर्भगळी व्हायचं नाही. आणि सत्ता असू दे नसू दे, आज पण असं झालं का मागचे दोन पराभव झाले, काय तुमच्या घरावर करा काय कुणाचा बोजा चढला का, का तुम्हाला बाहेर काढलं गावात, का इतका अपमान झाला का नाही? आम्ही सदा भाऊ आणि वैभव पाटील यांना फॉलो करून मग आता काय खरं नाही, आता जेवण करायला घरात बायको पण वाढत नाही, अशी काय परिस्थिती आपल्या आहे? अरे स्वतःच्या ताकदीवर हिमतीवरती आपण राजकारण करणार मंडळ, प्रत्येक गाव गाडा चालवणार तुम्ही मंडळ आहे. गावातल्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःच प्रतिष्ठापणाला लावून लोकांसाठी काम करणार तुम्ही मंडळ आहे. तुम्हाला कमीपणा येईल असं कधी आमच्याकडनं घडणार नाही, तेवढी क्षमता आणि ताकद आम्ही राखून आहोत. तुम्ही अजिबात घाबरू नका. शंभर टक्के भविष्यात चांगले निर्णय होऊन चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करू, अजिबात काळजी करू नका. हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो. हे जरी व्यासपीठ सत्काराचं जरी असलं तरी परंतु तुमचं बळ वाढवणं, तुम्हाला बरोबर घेऊन भविष्यात राजकारण समाजकारण करण्यासाठी, तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी हे चार शब्द मी बोललोय. हा काय व्यासपीठ ते नाही, परवाच नाही का आमच्या इथं विट्यात सत्काराचा कार्यक्रम राहिलाच बाजूला, दुसरेच गोष्टी म्हणजे ते तरी त्यांच्या एका भावाने सांगितलं की आमचे वडील काय म्हणायचे, पाडव्याला हा शिमगा नको आणि शिमग्याला पाडवा नको. त्यामुळे आता हा कार्यक्रम फार सकारात्मक चांगला कार्यक्रम आहे, राजकीय व्यासपीठ नाही. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो, भविष्य काळामध्ये सडेतोड उत्तर द्यायचं आणि योग्य व्यासपीठावरती शंभर टक्के विट्यातला परतावा देणार का तर नक्की देणार. त्या सगळ्या गोष्टी मला पण माहित आहे. शेवटी असं असतंय डॉक्टर, ज्या गावच्या बाबळी त्याच बोरी.
तुमच्या खाली किती आमदार आम्हाला पण माहिती. असं काय, माझ्या आजोबा पण इथं आमदार होते, त्यांनी पाच वर्ष प्रतिनिधित्व, माझ्या वडिलांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं, मी सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवली, मला पण यातच काही खाचाखोडे माहिती आहे. त्यामुळे उगाच आपलं बोलायला मिळाली संधी म्हणून काही बोलायचं नसतं. कुठला कार्यक्रम, त्याचं महत्व काय, त्याच्यामध्ये लोकांची भावना काय, ह्या सुद्धा गोष्टीचं तारतम्य आपण बाळग बाळगलं पाहिजे. हा विषय सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. त्यामुळे एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आहे. तुम्ही जो सत्कार केला त्याबद्दल मी शंभर टक्के तुमचं ऋण व्यक्त करतो, परंतु हे सगळं होस तोपर्यंत तुमच्या ऋणातच राहायचं. म्हणजे हे विद्यापीठाचं ज्यावेळी मस्तपैकी शिवाजी विद्यापीठात लाल मस्त अक्षरात एकदा लाल असा बोर्ड मस्त लाईटचा लागला अक्षय, आणि तिथं कॅन्टीन असेल त्या दिवशी आपण तिथं चहा घेऊ, तो महत्वाचा दिवस माझ्यासाठी आहे. तो नक्की लोक लवकर लवकर येईल अशी अपेक्षा या निमित्तानं देऊया. पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी सत्कार समारंभ आयोजित करण्यामध्ये ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांचं, उपस्थित राहिल्या सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो आणि थांबतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.